इतरांच्या नजरेत चांगलं होणं थांबवा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही किती वेळा केवळ इतरांच्या बोलण्यामुळं स्वतःचं काहीतरी मोठं स्वप्न थांबवायचं आहे? कधी फक्त कोण काय म्हणेल या एका वाक्याने तुमचं मन गुदमरलं आहे का? लोक काय म्हणतील, तो ती माझ्याबद्दल काय विचार करेल, आपण असं केलं तर कोणी वाईट तर नाही बोलणार ना? अशा प्रश्नांनी तुमचंही मन अनेकदा पोखरलं आहे का? आजचा हा विषय म्हणजे जीवनाचं खूप मोठं वास्तव्य. इतरांच्या नजरेत चांगलं होणं थांबवा. आपण इतकं इतरांचं मन राखत जगतो की स्वतःचं मन हरवून बसतो. हा व्हिडिओ म्हणजे तुमचं स्वतःशी होणारं एक प्रामाणिक संभाषण आहे. चला तर मग सुरू करूया एक जबरदस्त आत्मपरीक्षण. 1. इतरांचं समाधान, स्वतःचा बळी. आपण लहानपणापासूनच शिकतो, सगळ्यांना आनंदी ठेवा, कोणी दुखावलं जाऊ नये, लोकांचं ऐका वगैरे. पण या शिकवणीच्या आड आपण एक गोष्ट विसरतो, स्वतःला ऐकणं. आपल्याला आपल्या पसंतीचे कपडे नाही घालू शकत, पाहिजे तसं राहू नाही शकत. का बरं? तर आपण आपल्यापेक्षा इतरांचा जास्त विचार करतो. जर प्रत्येक गोष्टीत आपण इतरांच्या अपेक्षांना पूर्ण करत गेलो तर आपल्या स्वतःच्या गरजा कुठे जातात? इतरांना खुश ठेवताना जर स्वतःला हरवून बसलो तर आयुष्याचं अस्तित्वच नष्ट होतं. 2. जगाच्या मान्यतेच्या मागे धावण्याचा थांबवा. काही लोक तुमच्यावर प्रेम करतील, काही तिरस्कार, काही तुमचं कौतुक करतील तर काही तुम्हाला कमी लेखतील, काही तुम्हाला समजून घेतील तर काही मुद्दाम गैरसमज करून घेतील. हा जगाचा स्वभाव आहे, तुमचा नाही. तुम्ही कितीही चांगलं काम करा तरी कोणी ना कोणी तुमच्यावर टीका करणारच. सर्वांना खुश ठेवणं म्हणजे स्वतःशी गद्दारी करणं. 3. स्वतःचं आयुष्य, इतरांचं नियंत्रण. आज तुम्ही जे कपडे घालता ते निवडताना कोणता विचार करता? जे काम निवडता त्यामागे कोणाचा सल्ला असतो? तुमचं आयुष्य स्वतःच्या निर्णयांनी चालतंय की लोकांच्या अपेक्षांनी? प्रत्येक निर्णय जर कोण काय म्हणेल या आधारावर घेतला तर आपण कधीच स्वतः होऊ शकणार नाही. तुमचं आयुष्य लोकांच्या विचारांच्या पिंजऱ्यात बंदिस्त झालंय का? 4. इतरांचं मत, त्यांचा दृष्टिकोन, तुमचं नाही. प्रत्येकाची नजर वेगळी असते. कोणी सगळ्यात चांगल्यात वाईट पाहिल तर कोणी वाईटातही चांगुलपणा शोधेल. तुम्ही जर तुमचं मूल्य लोकांच्या मतांवर ठरवत असाल तर प्रत्येक नवीन माणसाबरोबर तुमचं मूल्य बदलणार. हे किती अन्यायकारक आहे तुमच्यावर. स्वतःचं आयुष्य म्हणजे आरसा नाही की प्रत्येकाची प्रतिमा त्यात दिसली पाहिजे. 5. चांगुलपणा हवा पण कृत्रिम नाही. चांगुलपणाचा अर्थ हा नाही की तुम्ही कायम इतरांच्या मनाप्रमाणे वागलाच पाहिजे. खरं चांगुलपण म्हणजे सत्य बोलणं, योग्य कृती करणं आणि स्वतःशी प्रामाणिक असणं, मग ते इतरांना आवडलं किंवा नाही आवडलं तरी. खरं चांगुलपणा म्हणजे दिसण्याचं नाही तर असण्याचं असतं.
6. इतरांच्या अपेक्षांमध्ये स्वतःला हरू नका. आई वडील, मित्रमैत्रीण, समाज, सहकारी सगळ्यांच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात. सर्वांचं समाधान करताना आपण आपली ओळख, आपले स्वप्न, आपली मूल्य विसरतो. एक प्रश्न विचारू, जेव्हा तुम्ही स्वतःलाच विसरता तेव्हा इतर तुम्हाला खरंच ओळखतात का? 7. स्वतःच्या मतांवर विश्वास ठेवा. तुमच्या निर्णयांमुळे चुका होतील हे खरे, पण ते निर्णय तुमचे असतील. इतरांनी दिलेले सल्ले फसले तर त्यांच्या चुका तुम्ही उचलता, पण स्वतःचे निर्णय फसले तर तुम्ही शिकलात. तुमच्या चुका तुमचं यश हीच खरी स्वतःची ओळख असते. 8. लोकांचं लक्ष क्षणिक असतं. आज तुम्ही काय बोललात, काय केलं यावर लोक काही वेळ चर्चा करतील, मग दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीवर लक्ष केंद्रित करतील. त्यामुळे इतरांचं मत क्षणिक असतं. तुम्ही त्यावर आयुष्याचं सार्थक बांधता कामा नये. लोक येतील जातील, पण स्वतःसोबत तुमचं संपूर्ण आयुष्य आहे. 9. इतरांच्या भीतीमुळे संधी गमावू नका. अनेक जण काही नवीन करण्याची इच्छा ठेवतात, गाणं, अभिनय, स्वतःचा व्यवसाय, पण काय अडथळा येतो, कोण काय म्हणेल या विचारामुळे कित्येक स्वप्न मृत होतात आणि मन आयुष्यभर खंतांनी भरलेलं राहतं. इतरांच्या भीतीने स्वप्न गमावू नका, कारण लोक तुमचं दुःख नाही वाटून घेणार. 10. तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात म्हणून खास आहात. तुमचं वेगळेपण म्हणजे तुमचं सामर्थ्य आहे. सर्वसामान्य राहण्यापेक्षा थोडं वेगळं राहा. जेवढं वेगळं तेवढं लक्षात राहणार. स्वतःशी प्रामाणिक राहणं म्हणजे सगळ्यात मोठं यश. 11. जे तुम्हाला समजून घेत नाहीत त्यांच्यासाठी बदलू नका. तुम्ही कितीही प्रामाणिक, मन मिळाऊ, मदत करणारे असाल तरीही काही लोक तुम्हाला गैरसमजतात. त्यांच्यासाठी स्वतःला फिट करायचा प्रयत्न करताय. जेवढे स्वतःला बदलत जाल तेवढं हरवत जाल. 12. स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवा. कोण काय म्हणेल त्याऐवजी स्वतःला विचारा, माझ्या मूल्यांशी हे जुळतंय का? हे केल्याने मी आनंदी होईल का? लोकांचं समाधान क्षणिक असतं, पण स्वतःचा आत्मसंतोष शाश्वत असतो. 13. इतरांना वाटणारा तुमचा चेहरा तुम्ही नाही. तुम्ही सोशल मीडियावर, सभांमध्ये, कार्यालयात, नातेवाईकांमध्ये वेगळ्या रूपात दिसतात, पण हे सगळं कृत्रिम असेल तर एक दिवस आतून रिकामं वाटायला लागतं. लोकांना दाखवणं थांबवा, स्वतःला समजणं सुरू करा. 14. स्वतःचं प्रेम खरी शक्ती. तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकलात की इतरांची गरज भासत नाही. जेव्हा स्वतःची साथ असते तेव्हा कोणी साथ दिली नाही तरी चालतं. 15. लोक तुमच्यावर हसतील, नंतर तुमचं अनुकरण करतील. तुम्ही स्वतःचा वेगळा मार्ग निवडा तर लोक सुरुवातीला हसतील, पण नंतर त्यांना त्याच गोष्टीत प्रेरणा वाटेल. प्रामाणिकपणा कधीच हरत नाही.
आता स्वतःसाठी जगा. इतरांचं समाधान करत करत आपण किती वर्ष घालवली. आता स्वतःसाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी, स्वतःच्या आनंदासाठी जगायची वेळ आली आहे. लोकांनी काय म्हणावं विचारत राहिला तर शेवटी लोकच तुमचं आयुष्य जगतील आणि तुम्ही केवळ प्रेक्षक राहाल. स्वतःच्या मतांवर विश्वास ठेवा. चुका करा, पण स्वतःच्या नावावर करा. दिसण्यासाठी नाही, होण्यासाठी जगा. इतरांचं प्रेम मिळवण्याआधी स्वतःवर प्रेम करायला शिका. आणि लक्षात ठेवा, लोक बोलतील, लोकांचं कामच आहे बोलणं. तुमचं काम आहे पुढं चालत राहणं. तुम्ही खास आहात, कारण तुम्ही तुम्ही आहात. त्यामुळे इतरांच्या नजरेत चांगलं होण्यापेक्षा स्वतःच्या नजरेत योग्य ठरावं, हेच खऱ्या आयुष्याचं ब्रीदवाक्य असावं. 16. होकार देताना स्वतःला नकार देताय का? आपल्याला कोणी काही मागितलं की नाही म्हणणं अवघड जातं, पण प्रत्येक होकार मागे तुमचा वेळ, मन, ऊर्जा खर्च होते. प्रत्येक वेळी इतरांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःला नाराज करत असाल तर एक दिवस तुम्ही रिकामे व्हाल. स्वतःला जपणं ही स्वार्थी गोष्ट नाही, ती गरज आहे. 17. जी तुमच्यावर टीका करतात ते तुमचं जीवन जगत नाहीत. तुम्ही वेगळं बोललात, वेगळं विचारलात की लोक लगेच टोमणे मारतात. एवढं शिकून काय उपयोग, हा वेगळा वेडेपणा नको. पण लक्षात ठेवा, हे लोक तुमच्या कष्टांमध्ये नसतात, ते फक्त बोलण्यामध्ये असतात. त्यांनी तुमच्यासाठी पायाखालची जमीनही उपसलेली नसते. मग त्यांचं मत एवढं महत्त्वाचं का? 18. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे फॅक्ट नसतं. कोणीतरी म्हणालं ती घमेंडी आहे, कोणीतरी म्हणालं तो काहीच करत नाही, हे फॅक्ट नाहीत, हे दृष्टिकोन आहेत. तुमच्यावर बसलेले शिक्के हे सत्य नसतात, ते समाजाचे अंदाज असतात. 19. स्वतःवर विश्वास ठेवा, तो लोकांच्या मतांपेक्षा मोठा असतो. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला की कोणतंही बाह्य मत तुम्हाला डळमळीत करू शकत नाही. लोक तुम्हाला थांबवतील, अडवतील, कमी समजतील, पण तुमचं मन जर म्हणते हेच योग्य आहे तर तेच करा. इतरांच्या अपेक्षांना पूर्ण करत जगायचं नाही, तर स्वतःच्या आत्म्याशी प्रामाणिक राहायचं आहे. 20. शेवटी तुम्ही तुमच्या यशासाठी एकटेच उभे असता. जेव्हा तुम्ही यशस्वी होता तेव्हा लोक वाह म्हणतात, पण त्या यशाच्या प्रवासात तुम्हीच एकटे झगडत होता. मग या एवढं आयुष्य इतरांचं म्हणणं ऐकून वाया घालवायचं? यशाच्या क्षणी तुम्ही असता, लोक नसतात. मग संघर्षाच्या क्षणी त्यांचं मत का ऐकायचं? तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.